गणेश चतुर्थी दहा ओळींचा निबंध. आज गणेश चतुर्थी आहे. आमच्या घरी बाप्पांचे आगमन झाले. आम्ही सर्वजण बाप्पांच्या स्वागताची तयारी करत होतो. आईने सकाळी बाप्पांच्या स्वागतासाठी घरासमोर सुंदर रांगोळी काढली. आम्ही बाजारातून बाप्पांची सुंदर मूर्ती आणली. सुंदर व आकर्षक सजावट केलेल्या सिंहासनावर गणपती बाप्पा विराजमान झाले. आई आणि बाबांनी गणपतीची आरती केली. गणपती समोर मोदकांचे नैवेद्य ठेवण्यात आले. गणपती विद्येचे आराध्य दैवत असल्यामुळे आज आम्ही खूप अभ्यास केला. मी गणपतीला वंदन केले आणि म्हणाले, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा लवकरच आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतील. धन्यवाद.